ನಾವು ಮೆಟ್ರೋದಲ್ಲಿ ಬಂದಿದೀವಿ, ಇವ್ರನ್ನ ಮೆಟ್ರೋದೊಳಗೆ ಬಿಡ್ತಿಲ್ಲ, ಯಾಕಂದ್ರೆ ಇವ್ರದ್ದು ಡ್ರೆಸ್ ಗಲೀಜಿದೆ ಅಂತ.
बंगळुरूमधील राजाजीनगर मेट्रो स्टेशनवर एक घटना घडली, त्यामुळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर चांगलाच गोंधळ उडाला. असे झाले की एका शेतकऱ्याला त्याच्या कपड्यांमुळे मेट्रो स्टेशनमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. या घटनेनंतर उपस्थित नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली. एका प्रवाशाने मेट्रो स्टेशनवरील संपूर्ण घटनेचं त्याच्या मोबाईलवर चित्रीकरण देखील केलंय. त्यामध्ये मेट्रोच्या कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यासोबत कसे गैरवर्तन केलं जात आहे हे आपण पाहू शकता. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्याचे कपडे अतिशय घाण असल्याने त्याला मेट्रोमध्ये प्रवेश करण्यापासून रोखण्यात आलंय. त्यांच्या विनवणी आणि स्पष्टीकरणानंतरही कर्मचाऱ्यांनी हा आग्रह धरला की केवळ चांगले कपडे घातलेले प्रवासीच मेट्रोमध्ये चढू शकतात. मात्र नंतर हे प्रकरण उघडकीस आल्यावर या प्रकरणाशी संबंधित आरोपी कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आले. बंगळुरूच्या राजाजीनगर मेट्रो स्थानकावरती परिस्थिती बिघडत असल्याचं पाहून अन्य एका प्रवाशाने हस्तक्षेप करत कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्याशी केलेल्या वागणुकीबद्दल नाराजी व्यक्त केली. मात्र या विषयावर बोलण्याऐवजी मेट्रो कर्मचाऱ्यांनी संबंधित प्रवाशाला घटनास्थळावरून दूर केले. या घटनेचा व्हिडिओ पाहिल्यानंतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्याचा मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करण्यात आला. मेट्रो कर्मचाऱ्यांच्या वागणुकीबद्दल युजर्सनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. त्यांनी या प्रकरणाशी संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याबाबत मागणी केली आणि त्यानंतर बी एम आर सी एलच्या व्यवस्थापकीय संचालकांनी तातडीने कारवाई केली. या घटनेची गंभीर दखल घेत या प्रकरणात सहभागी असलेल्या कर्मचाऱ्याला निलंबित करण्याचे आदेश दिले. चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्याला एंट्री दिल्याने हा निर्णय घेण्यात आलाय. यावर बी एम आर सी एलचे एम डी म्हणाले, सर्व प्रवाशांना त्यांच्या पोशाखाची पर्वा न करता त्यांना योग्य आणि आदरानं वागवलं जाईल याची खात्री करणं महत्त्वाचं आहे. मेट्रो वापरण्यासाठी चांगल्या कपड्यांची आवश्यकता असेल असा कोणताही नियम नाही.
ಆ, ಬೇಡ, ನಾನೇ ಹೇಳ್ತೀನಿ, ಕಿತ್ತೊಗಿರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೀನಿ. इसमें क्या है, हाँ? आइए, आओ आओ. नहीं आएगा. मैं क्यों आया? नहीं आएगा मैं. क्या क्या ಏನ್ ವಿ ಐ ಪಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಇದು? ಪಬ್ಲಿಕ್ಕಿಗೆ ಅಂತ ಇರೋದು. ಡ್ರೆಸ್ ನೋಡಿ ಬಿಡಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅಷ್ಟು.